हा प्युअर कांदा खोबऱ्याचं वाटण असलेला आणि घरगुती साहित्यातला अगदी क्लासिक स्मूथ रस्सा असलेला मटण रस्सा मी बनवला आहे आज. अगदी घरचं साहित्य वापरून सोप्यातल्या सोप्या पद्धतीचं बनवून कसं चविष्ट बनेल ही पद्धत मी दाखवणार आहे आता. तर तुम्ही साहित्य आणि कृती शेवटपर्यंत नक्की बघा. हे फ्रेश मटण तर छान लागतंच लागतं, पण शिळं झाल्यावर सुद्धा ग्रेव्ही खूप टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण घेतलं, स्वच्छ धुवून त्याला अद्रक, लसूण, कोथिंबीर, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ लावून घेतलं. आणि आता हे तेलात परतायला टाकायचं. आधी व्हाईट फॅट म्हणजे चरबी असलेले पदार्थ तळून, पीस तळून घ्यायचे आणि मग त्यानंतर सगळं मटण त्यात घालायचं, सगळे पीस घालायचे आणि ते तेलामध्ये छान परतून घ्यायचे. ही कधीही चिकन असो मटण असो बनवताना ही स्टेप खूप महत्त्वाची असते की छान त्या पीसला चांगले मसाले लावून तेलामध्ये छान परतून त्याच्या अंगापुरतं <clears throat> पाणी घालून शिजायला ठेवणं, हे ह्यामुळे रश्श्याला खूप छान चव येते. तो जो पीसचा अर्क असतो तो पाण्यामध्ये उतरलेला असतो आणि त्यामुळे ग्रेव्ही फारच चवदार होते आणि पीस पण छान थोडक्या पाण्यामध्ये लवकर शिजले जातात.
मीठ नक्की घालायचं न विसरता, नाहीतर ते अळणी होतं. तर हे याला आता झाकण लावून 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 3 किंवा तुम्हाला नाही वाटलं तर परत आणखी थोडा वेळ तुम्ही शिजवू शकता. तर त्यासाठी आता अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट करून घेणार आहे. 2 मोठे कांदे आणि 1 वाटी खिसलेलं खोबरं छान भाजून घेणार आहे. हे बघा, खोबरं छान असं लाल भाजलं गेलंय. आता कांदा भाजते. कांदा भाजताना त्यात थोडंसं तेल आणि चवीपुरतं मीठ घालायचं, त्यामुळे कांदा लवकर तांबूस होतो आणि लवकर भाजला जातो. नंतर 1 वाटी खोबरं, भाजलेलं खोबरं, 2 कांदे, 1 टोमॅटो प्युरी आणि अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट छान एका थालीमध्ये तयार करून ठेवायचं आणि लगेच फटाफट फोडणी करायची. तेल घ्यायचं, त्यामध्ये आधी खोबरं तळून घ्यायचं, मग तो जे 2 कांदे भाजून प्युरी केली होती ते पेस्ट घालायची, लगेच टोमॅटो प्युरी घालायची आणि सगळं छान त्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं तेलामध्ये. हे बघा, हे असं झालं की लगेच त्यामध्ये 2 चमचे अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट, 4 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद, 2 चमचे गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालून परत एकदा आणि गरम पाणी घालून असं छान तो मसाला ढवळून घ्यायचा. आणि तो मसाला असा छान शिजवून घ्यायचा कढईमध्ये आणि कुकरचं झाकण काढून बघायचं, पीस शिजलेत का चेक करायचं आणि त्या कुकरमध्ये कढईतला मसाला घालून छान परतून घ्यायचं आणि कढईमध्ये परत 1 ग्लास पाणी घालून कढईमध्ये गरम करून कढई विसळून कुकरमध्ये ते पण पाणी घालायचं आणि परत 1-2 मिनिट झाकण लावून वाफ द्यायची. त्यानंतर हे बघा, हे आपलं अगदी लाल भडक चविष्ट रस्सा असलेलं मटण मस्त तयार होतं.
अप्रतिम चवीचं छान सर्व करायचं. सोबत कांदा लिंबू घ्यायचं, भाकरी किंवा चपातीसोबत जेवायचं.